मित्रांनो, आपण बनवलेली आहे ही पुसेगाव हिंदकेसरीची डिझाईन. आपल्याला भरपूर कमेंट येत होत्या, त्यामुळं आपण ही छोटीशी डिझाईन, छोटीशी सिंपल अशी ही एक आपण डिझाईन बनवलेली आहे, ज्यात तुम्ही इथे पाहू शकताय. इकडे एक बैलजोड टाकलेली आहे पळताना, त्याचप्रकारे इथे मोहिल शेठ धुमाळ आणि हा सगळ्यांचा लाडका आवडता बकासूर, हे बिनजोडचा बादशाह मथुर, त्याचबरोबर इकडं मोठ्या बक्षिसांचा मानकरी ज्याला ओळखलं जातं तो म्हणजे हा रायफल 8181. आणि ही बैलजोडची गाडी आहे, त्यात फोटो टाकलेला आहे. आणि ही शिरसवडीकरांची रायफल. आणि बाकी मग इकडं तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला आपण इकडे हे चालूच मैदानाचा आपण फोटो टाकलेला आहे, काम करतानाचं वर्किंग कंडिशनमध्ये जे आपलं मैदानाचं आहे ते. आणि खालच्या बाजूला मागच्या वर्षीची फायनलचा फेरा होता, त्या फेराचा फोटो आपण हा टाकलेला आहे. आणि त्याला आपण इकडं विविड लाईट इफेक्ट अप्लाय केलेला आहे बॅकग्राऊंड. आणि त्याच्यानंतर हा आपला मागच्या वर्षीचा हा फोटो फायनलचा विविड लाईट इफेक्ट दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा पहिला फोटो, प्रत्येकाला आपण हार्ड लाईट, विविड लाईट अशा प्रकारचे आपण इफेक्ट टाकलेले आहेत. इथे दुसरा फोटो, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा फोटो. अशा प्रकारे आपण फोटो ॲड करून परत हा आपलं बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे. आणि हे आपण आपलं हे टेक्स्ट इथे टाकलेले आहे. आता हा फॉन्ट कोणता आहे जर तुम्हाला माहीत नसेल कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण या फॉन्टवर आपण व्हिडिओ घेऊन येणार आहेच, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही तुम्हाला डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कोण होणार पुसेगाव हिंदकेसरी 2025.